ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. आई कलावती देवी बाय राधिका जोशी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या श्रीकृष्ण जन्म विशेष भाग 2 मध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मागच्या वेळेला आपण श्रीकृष्ण जन्म तो मुहूर्त जो आहे, म्हणजे अवताराचा जो मुहूर्त आहे त्याविषयी काही गोष्टी बघण्याचा प्रयत्न केला की रोहिणी नक्षत्रच का आहे, वद्य पक्षातच का जन्म झाला, अष्टमी तिथीच का निवडली भगवंतांनी, बुधवार का निवडला, मध्यरात्री का जन्म झाला, श्रीकृष्णांच्या पितांबराचं सामर्थ्य काय आहे, त्यांच्या भगवंतांच्या हातात शंखचक्र गदा पद्म हे का असतं, त्याचा काय अर्थ आहे इत्यादी आपण काही गोष्टी बघितल्या. तसंच मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितल्याप्रमाणे आम्ही घनश्याम सुंदरा हा जो नवीन कार्यक्रम मागच्या वर्षी लॉन्च केला, त्यामधली झलक तुम्हाला मिळावी म्हणून हे भाग मी टाकत आहे यूट्यूबवर सर्वांच्या आग्रहानुसार. पण जास्तीत जास्त तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल, त्याची आस्वाद घ्यायचा असेल, मजा घ्यायची असेल तर नोव्हेंबरपासनं जे आमचे परत सप्ताह सुरू होतील, यूट्यूबवर ते सांगितले जातील, तुमच्या जवळच्या शाखेत तुम्ही ते नक्की अटेंड करा. त्या ही एक झलक जरी सांगितली आत्ता आम्ही तरीसुद्धा त्यामध्ये गोपी शब्दाचा अर्थ, कृष्ण शब्दाचा अर्थ पण मी मागच्या वर्षी श्रीकृष्ण एक दर्शन या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसंच घनश्याम सुंदरा या कार्यक्रमात आम्ही गोपी प्रेम किंवा रासलीला झाली, महारास आणि रास ह्यामधला फरक काय आहे, ती महारासेचं पूर्ण वर्णन करायला आम्हाला जवळजवळ मला 2 लेक्चर्स लागली. तसंच आत्ता श्रीकृष्णांबरोबर आपल्याला रास खेळायची असेल तर ते शक्य आहे का, मग ते करण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, म्हणजे कृष्ण आपल्यासोबत रास खेळतील. किंवा उद्धवा शांतवन करत जा ह्या अभंगाचा संपूर्ण वर्णन, अक्रूर न्यायला येतो तेव्हा गोपींची अवस्था, गोवर्धन लीला असेल, अशा अनेक श्रीकृष्ण प्रतापमधल्या गोष्टींचं विस्तृत वर्णन आपण ह्या कार्यक्रमामध्ये करत आहोत. आणि हा कार्यक्रमाचा लाभ, त्याचा आस्वाद तुम्ही जवळच्या शाखेत येऊन नक्की घ्या, म्हणजे श्रीकृष्ण लीला वर्णनाचं सुख आपल्या सगळ्यांना मिळेल. आता आजच्या भागात आपण काय बघणार आहोत की भगवंतांनी अवतार घेतल्यावर जन्मल्याबरोबर वसुदेवाला काय आज्ञा केली आहे की आत्ताच्या आत्ता मला गोकुळात घेऊन जा आणि यशोदेच्या शेजारी निजलेल्या कन्येला घेऊन परत ये, अशी आज्ञा केलेली.
आता तेव्हा वसुदेवाला प्रश्न पडला की देवा, आमच्या पायात तर बेड्या आहेत आणि बंदीशाळेची दारं पण त्याला दृढ तर कुलपे लागलेली आहेत, तर ह्याचा आपण एक आध्यात्मिक अर्थ बघण्याचा प्रयत्न करूया. वसुदेवाला जेव्हा प्रश्न पडतोय की मी तुम्हाला कसं घेऊन जाणार, असं म्हणून वसुदेव ते त्यांना सुपात ठेवून ते सूप डोक्यावर घेऊन जात आहेत. नामदेव महाराज म्हणतायत, उचलीला कमळापती पायीची बंधने गळती. देवाला जेव्हा वसुदेवानी डोक्यावर घेतलेलं आहे तेव्हा हातापायातल्या बेड्या तुटून गेल्यात सटदिशी, असं श्रीकृष्ण प्रतापमध्ये आपण वर्णन वाचलेलं आहे. मग इथे काय बघायचं आहे आपल्याला, भगवंताला जेव्हा आपण डोक्यावर घेतो, आता डोक्यावर घेणं म्हणजे काय की त्याचं तेज जे आहे, ते स्वरूप ज्ञान जे आहे ते आपल्या अंतःकरणात जेव्हा आपल्या प्रगट झालं की प्रपंचाची बंधनं तुटून जातात. हा पारमार्थिक अर्थ आपण ह्या गोष्टीच्या स्वरूपाने आज बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे नंदानी वसुदेवानी गोकुळात नेऊन परत तो येईपर्यंत, बंदीशाळेत येईपर्यंत काय काय त्याच्यात आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे तो आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बघण्याचा प्रयत्न करूया. वेळेनुसार कमीत कमी वेळात जास्त जेवढं सांगता येईल तेवढं. उदाहरणार्थ विसोबा खेचरांचं उदाहरण आहे. त्या विसोबांचे पाय नामदेवांनी डोक्यावर घेतले आणि मग त्यांना स्वरूप साक्षात्कार झाला आणि सर्वत्र परमात्मा आहे याची खात्री पटली. तसंच बंदीशाळेचं जे दार उघडले, दार म्हणजे कवाड, तिथे एकनाथ महाराज म्हणतात कवाडे उघडती देखताची देवाप्रती. कवाड कोणतं? ते भ्रांतीचं कवाड. आणि भ्रांती म्हणजे भ्रम. भ्रम म्हणजे काय? मी माझे म्हणून भ्रमे फिरत होतो भारी, दैवयोगे पातलो संत महाद्वारी. म्हणजे स्वरूप ज्ञान आपल्या अंतःकरणात प्राप्त झाल्यावर, म्हणजे देवाला डोक्यावर घेतल्यावर भ्रांतीची कवाड उघडणार आहेत आणि त्यामुळे शाश्वत सुखाचा मार्ग आपल्याला भगवंत दाखवणार आहेत, असा एक पारमार्थिक अर्थ आपण इथे काढू शकतो. त्या भगवंतांना घेऊन वसुदेवजी यमुनेच्या काठावर आलेत आणि यमुनेला पूर आलाय, ती उचंबळती आनंदाने भगवंतांची भेट घ्यायला. पूर आला आनंदाचा घोष करू हरिनामाचा. तर ह्या प्रसंगावरनं आपल्याला काय घेता येईल बोध, की भगवंतांचं गुणगान करताना आपल्या आनंदाला पण पारावार राहिला नाही पाहिजे. पण आपला पूर सगळ्यांचा कसला येतोय? राग द्वेषाचा पूर ओसरतच नाहीये, वर्णन केलंय. भरला पूर मायेचा लोंढा वाहुनिया जासी, अविद्येचा पूर वेगी वोसरेना वोसरेना. ही आपल्या पुराचं वर्णन आणि तुकाराम महाराजांसारख्या सद्भक्तांच्या पुराचं वर्णन म्हणजे विठोबाचे वेड आम्हा आनंदू सदा, गाऊ नाचू वाजवू टाळी रंजवू गोविंदा आजी आनंदू रे, असं. तर त्यामुळे भगवंतांनी यमुनेला स्पर्श करताच यमुनेने वाट मोकळी केली आहे प्रभुपदाचा स्पर्श झाल्यावर. तसं भजनामध्ये, नामस्मरणामध्ये आपल्याला गुरूंच्या प्रेमाने उचंबळून येऊन आपल्या आनंदाला पारावार राहता कामा नये. या उलट आपण भजनामध्ये राजकारण, द्वेष करून त्याचाच पूर आणल्यामुळे आपल्याला त्या भजनाचं फळ मिळत नाहीये. ह्या प्रसंगावरनं आपण हे नक्की शिकू शकतो. आता वसुदेवजी नंदाच्या घरी पोचतायत आणि भगवंतांना यशोदेच्या शेजारी ठेवून तिथे जन्मलेल्या योगमायेला आता डोक्यावर घेऊन येत आहेत. या प्रसंगावरनं आपण काय आध्यात्मिक अर्थ काढू शकतो ते आपण बघूया. खरं म्हणजे भगवंतांचं दर्शन झालं की तिथे माया संपते, पण वसुदेवांच्या डोक्यावरती परत कशी काय आली याचा छान सिद्धांत आपण बघूया. प्रारब्धाचा खेळ फार गमतीशीर आहे बरं. कर्मशास्त्राचा नियमच आहे की प्रत्येकाला कर्म करावं लागेल आणि केलेलं कर्म भोगावं लागेल. कर्माशिवाय जीव नाहीच राहू शकत. ज्ञानेश्वर माऊलींनी उदाहरण दिलंय की अग्नी म्हणलं की उष्णता आली, पाणी म्हणलं की ओलेपणा आला, मडकं म्हणलं की माती आलीच, तसं जीव म्हणला की त्याला कर्म आहेच. आत्मज्ञान जरी प्राप्त झालं तरी जोवर प्रारब्ध आहे तोवर देह आहे आणि जोवर देह आहे तोवर कर्म करावंच लागतं. भगवंताचं दर्शन झालं तरी प्रारब्ध आहे तोवर ती माया डोक्यावर बसणार आहे आणि जोवर ती माया डोक्यावर आहे तोवर दुःख संपणार नाही. त्यामुळे भगवंताच्या बापाला जी चुकली नाही म्हणजे वसुदेवजींना, ती माया कधीतरी भजनाला जाणाऱ्या आपल्याला कशी काय चुकेल आणि ती माया जोवर डोक्यावर आहे तोपर्यंत सुख कसं काय मिळेल. तुकाराम महाराजांचं पण आपण इथे उदाहरण बघू शकतो. त्यांना पण देव भेटला होता, पण प्रारब्ध जोपर्यंत होतं तोपर्यंत काय झालं की संसारामध्ये सुख नाही, बायको गेली, व्यापार बुडाला, घर गेलं, हे जरी प्रारब्ध कर्म त्यांना चालू असलं अशा पुरुषांना, आत्मज्ञानी पुरुषांना, तरी आत्मज्ञानी पुरुषांमधला आणि आपला मधला फरक हा आहे की संसाराचे चटके जरी त्यांना लागत असले तरी त्या चटक्यांची झळ भक्तीमुळे त्यांना लागत नाही. ती भक्ती काय काम करते, बधीर करून टाकते, आपलं जाणीवा बधीर करून टाकते आणि त्यामुळे त्यांची झळ त्यांना पोचत नाही. पण प्रारब्ध आहे तोवर माया डोक्यावर बसतेच. हे कन्क्लुजन वसुदेव देवकीच्या उदाहरणावरून आपण बघू शकतो. आणि म्हणून वसुदेव देवकीला कारागृहात राहणं चुकलं नाही, पण भक्तीचं महात्म्य म्हणजे ती संसारातलं दुःख बधीर म्हणजे ॲनेस्थेशिया देऊन टाकते. आपलं अजून तसं न झाल्यामुळे आपली गडबड झालेली आहे. त्या योगमायेला परत घेऊन जाताना यमुनाई वाट सोडेल का असं टेन्शन वसुदेवजींना आहे. पण यमुनाईनी लगेच वाट सोडली. त्याचं इंटरेस्टिंग कारण असं आहे की मायेला घाबरून यमुना म्हणते की देवाचं एक वेळ बरं आहे, पण माया रागवली तर मला क्षणार्धात कोरडं करून सोडेल. ती बया जर रागवली तर काय करेल हे सांगता येत नाही. वेदांतामध्ये सुद्धा मायेचं वर्णन केलेलं आहे. करशील नव्हे राईचा डोंगर पर्वत, म्हणजे पर्वताची राई, राईचा डोंगर, रंकाचा राव, रावाचा रंक, खाली पडलेल्याला वर उचलणं, वर असलेल्याला खाली पाडणं, भल्या भल्या पोहणाऱ्या उचलूनही खाली पाडिते, असं त्या मायेचं वर्णन आहे. आणि यमुनाई सुद्धा त्या मायेशी पंगा घेऊ शकत नाही, असा इथे आध्यात्मिक अर्थ आपण बघू शकतो. आता वसुदेवजी कारागृहात गेलेले आहेत बंदीशाळेत, आणि पूर्ववत आता दारांना कुलपं लागली पाहिजेत, हातापायात बेड्या पडल्या पाहिजेत. ते कसं होणार, ते झालं नाही तर कंसाला संशय येईल, असे वसुदेव विचार करत चिंता करत असतानाच माया हसतीये आणि त्यांना म्हणतीये की काही काळजी करू नका, मी एक क्षणार्धात होतं तसं करून देते. कारण जिथे माया आहे तिथे बंधन असणारच आहे, बंधन नाही असं होणंच शक्य नाही. त्यामुळे बांधून टाकते, तिचं नाव माया. भजनाला जायला प्रतिबंध करते, जी मोहाने बांधते, तसंच देवाकडे जाण्याचे सर्व दरवाजे जी बंद करते त्या तिचं नाव माया. आणि अगदी गमतीचा भाग म्हणजे माया म्हणजे बायको. लग्न झालेला मुलगा हरिमंदिरात कमी जायला लागतो.
कंस जेव्हा योगमायेला हातात घेऊन शिळेवर आपटून मारायला जातो तेव्हा ती त्याच्या हातातून निसटून आकाशमार्गे जाते आणि कंसासुरा तुझा वैरी गोकुळात नांदत आहे असं सांगते. हे वर्णन आपण श्रीकृष्ण प्रतापमध्ये वाचलेलं आहे. पण त्या मायेच्या जागी तिथे अष्टभुजा दुर्गा देवी प्रगट होते असं वर्णन आहे आणि ते त्या देवीचं दर्शन कंसासहित सगळ्यांना होतं. तिथे कंसासुराला पश्चाताप होतो. वसुदेव देवकीचे ते पाय धरतोय तो आणि त्यांची माफी मागून म्हणतोय की मी अतिशय दुष्टपणे किंवा कठोरपणे तुमच्याशी वागलोय, मला माफ करा. इथे आपण काय अर्थ घेऊ शकतो की माया जेव्हा कंसाला सोडून गेली तेव्हा त्याच्या वृत्तीत पालट पडला आणि दुर्गा देवीचं दर्शनाने त्याच्यामध्ये सुबुद्धी उत्पन्न झाली. परंतु परत महालात गेल्यावर मंत्रिमंडळाचे जे रजो तमो गुणाची जी संगत होती त्याने परत कंसासुराची मती भ्रष्ट होऊन त्याने त्या दोघांना परत कारागृहात ठेवल्याचं वर्णन आहे. म्हणून संत सांगतायत, सुसंगती सदा देई मोरया, बहुत कष्ट लो कुसंगती तया. अशी देवाला आपण प्रार्थना केली पाहिजे. सत्संगतीत सुबुद्धी आणि सुबुद्धीमुळे सुख आणि कुसंगतीत दुर्बुद्धी आणि त्याच्यामुळे दुःख भोगावं लागतं. भगवंतांनी अर्जुनाला फॉर्म्युलाच दिलाय की माणसाकडनं पाप का घडतं, धर्म आणि अधर्माचा फॉर्म्युला आहे. भगवंत म्हणतात रजोगुण म्हणजे ते पापकृत्य करायला तो प्रवृत्त करतो, तमोगुण असतो तो चंचलता वाढवतो आणि सत्वगुण आपल्याला स्थिर करायला मदत करतो. त्यामुळे फॉर्म्युला काय आहे, रजोगुण प्लस तमोगुण is equal to अधर्म. For example, Ravan plus Shurpanakha किंवा Kans plus Jarasandh is equal to अधर्म. आणि धर्माचा फॉर्म्युला काय आहे, रजोगुण प्लस सत्वगुण is equal to धर्म. फॉर एक्झाम्पल, रावण आणि विभीषण जर एकत्र आले असते तर तिथे धर्म घडला असता. आणि म्हणून आपल्याला चांगल्या संगतीत आपल्याला चांगली संगत मिळू दे अशीच प्रार्थना आपण कायम केली तर आपण सुखात नक्की राहू शकतो, असा भगवंत आपल्याला इथे उपदेश करत आहे. तुम्हाला मागच्या आठवड्यातला आणि आजचा जर हा श्रीकृष्ण लीला वर्णनाचा विशेष भाग आवडला असेल तर नोव्हेंबरपासनं आमच्या सप्ताहांमध्ये परत सुरू होणाऱ्या घनश्याम सुंदरा या कार्यक्रमात नक्की सहभागी व्हा.
आत्ता हे जे आपण काय आध्यात्मिक अर्थ पाहिले त्यापेक्षा अजून कृष्ण प्रतापमधले प्रसंग घेऊन त्याचं विस्तृत वर्णन आपण तिथे करणार आहोत. आणि आमचं टार्गेट असं आहे की एखादा समजा मुंबईत एखादा सप्ताह झाला तर त्या सप्ताहामध्ये परत पुढच्या वर्षी नवीन प्रसंग, त्याच्या पुढच्या वर्षी नवीन, म्हणजे 6-7 वर्ष तरी अनुभव कथन त्या सप्ताहात रिपीट झालं नाही पाहिजे, इतके कृष्णाविषयीचे प्रसंग आपण सांगणार आहोत. तर त्यामुळे जास्तीत जास्त श्रीकृष्ण लीला वर्णनामध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही जवळच्या शाखेत ह्या सप्ताहांना नक्की हजेरी लावा. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.